नमस्कार मित्रांनो, स्टॉक टेक मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही त्या ठिकाणी नवीन असाल, तुम्हाला जर माहीत नसेल की Phonepayचं अकाउंट कसं ओपन करायचं, त्याच्यामध्ये बँक कशी ॲड करायची, तसेच मित्रांनो आधी काय असायचं की त्या ठिकाणी तुम्हाला बँक अकाऊंट जोडण्यासाठी ए टी एम कार्डचा त्या ठिकाणी वापर करावा लागायचा. ए टी एम कार्ड हे कंपल्सरी होतं, परंतु आता त्या ठिकाणी शासनाने आधार कार्डचा एक ऑप्शन दिलेला आहे. तो पण आपण म्हणजे आधारवरून पण कसं ॲड करायचं, तुमचं अकाउंट बँकेचं लिंक कसं करायचं ते पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि Phonepayचं त्या ठिकाणी ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर Phonepayचं ॲप डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता माझं Phonepayचं ॲप ओपन झालेलं आहे. तर Phonepay ॲप ओपन झाल्यानंतर एंटर your mobile number, तर या ठिकाणी तुमचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर तुमच्या बँक अकाउंट खात्याला त्या ठिकाणी जोडलेला आहे तोच नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी ॲटोमॅटिक नंबर येईल, तोच जर नंबर असेल तर तो सिलेक्ट करा किंवा जो नंबर ॲड असेल तो सिलेक्ट करा. त्यानंतर enter five digit O T P send to mobile number, तर त्या मोबाईल नंबरवर तुम तुमच्या त्या ठिकाणी पाच अंकी ओ टी पी येईल, तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. ॲटोमॅटिक त्या ठिकाणी येऊन जाईल, तो पण तुम्हाला काय करायची गरज नाही. तर या ठिकाणी परमिशन द्यायची आहे तुम्हाला. तर allow allow A double A double L O W ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लोकेशनची पण परमिशन द्यायची आहे. तर या ठिकाणी जे ॲपचे ज्या काय परमिशन असतील त्या A double A double L O W allow या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला त्या परमिशन द्यायच्या आहेत. तर ते सगळ्या परमिशन दिल्यानंतर तुमचं ॲप या ठिकाणी ओपन होईल अशा प्रकारे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टची परमिशन द्यायची आहे. तर हे सर्व परमिशन दिल्यानंतर अशा प्रकारे तुमचं ॲप ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरच्या साईडला add your bank account to send money recharge pay bills, म्हणजे तुमचा आता अकाउंट एक पण ॲड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काय केलेलं आहे या ठिकाणी ॲड your account म्हणून दिलेलं आहे. तर त्या ॲड your अकाउंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्या बँकेचे नाव आले आहेत भरपूर. तुमची जी बँक आहे ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता माझी बँक ऑफ महाराष्ट्र ही बँक आहे, तर मी काय करणार या ठिकाणी खालच्या साईडला बघा सर्व बँक आहेत. वरच्या बँकेमध्ये जर तुमचे नाव नसेल तर त्या ठिकाणी खालच्या साईडला बँक ऑफ महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. तुमची जी बँक असेल ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे या ठिकाणी. आता बँक ऑफ महाराष्ट्रवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला जे लिंक अकाउंट आहे ते तुमचं या ठिकाणी येईल. आता या ठिकाणी तुमचं एकच अकाउंट येईल. इथं माझे दोन अकाउंट असल्यामुळं, माझ्या आईचे दोन अकाउंट असल्यामुळे या ठिकाणी दोन आलेले आहेत, कारण एक जनधन योजनेचा एक सेविंग अकाउंटचा आहे. तर या ठिकाणी मी काय करतो की एक नंबरचं जे अकाउंट आहे ते सिलेक्ट करतो.
त्याच्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघू शकता या ठिकाणी सेट पिन म्हणून आलेला आहे, सेट पिन. तर या सेट पिनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे पिन सेट करण्यासाठी आधी त्या ठिकाणी तुम्हाला डेबिट कार्ड म्हणजेच आपलं ए टी एम कार्डचा त्या ठिकाणी ए टी एम कार्ड लागायचं. परंतु काय व्हायचं की बऱ्याच वेळा लोकांचे ए टी एम कार्डचं पिन हे त्यांना माहीत नसायचं, त्यामुळं खूप प्रॉब्लेम व्हायचं. तर आता त्या ठिकाणी एक ऑप्शन दिलेला आहे आधारचा, म्हणजे आधार कार्डचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी तुमचं जे बँक आहे ती या फोनपेला लिंक करू शकता. आता या ठिकाणी सेट पिन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता debit slash A T M card details. तर या ठिकाणी तुम्हाला ए ए तुमच्याकडे जर ए टी एम कार्ड असेल तर ए टी एम कार्डवरची शेवटची सहा जे अंक आहेत ते तुम्हाला इथं टाईप करायचे आहेत. त्याच्यानंतर खाली व्हॅलिड अप टू लिहिलेलं आहे, त्या ठिकाणी तुमचा महिना आणि वर्ष दे लिहायचं आहे. म्हणजे तिथं काय केलं आहे झिरो सहा तेवीस स्लॅश तेवीस असं लिहिलेलं असतं, म्हणजेच काय सहावा महिना दोन हजार तेवीसपर्यंत हे कार्ड चालणार आहे असं लिहिलेलं असतं. तर हे तुम्ही इथं ए टी एम कार्डचे डिटेल देऊन पण पिन सेट करू शकता, किंवा खालच्या साईडला बघा authenticate using Aadhaar Aadhaar number. तर हे ए टी एम कार्डचं तर सर्वांना माहिती आहे कसं करायचं ते. पुढं जाऊन तुम्हाला pin code pin card pin code number द्यायचा आहे, तुमचं जे ए टी एमचा पिन आहे तो नंबर द्यायचा आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी मी काय करतो, I authenticate using Aadhaar, Aadhaar नंबरवर कसं ॲड करायचं ते तुम्हाला दाखवतो. तर त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आधारच्या खाली बघू शकता तुम्ही Aadhaar number linked with bank. तर खाली प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर बघू शकता या ठिकाणी व्हेरीफाय आधार नंबर. तर या ठिकाणी काय म्हणतं की enter the first six six digit of Aadhaar number, म्हणजे आधार नंबरचे पहिले सहा अंक जे आहेत तुमचे ते इथं टाईप करायचे आहेत तुम्हाला. तर मी माझ्या आधार कार्डचे पहिले सहा सहा अंक इथं टाईप केलेले आहेत. त्याच्यानंतर खालच्या साईडला ऑप्शन आहे प्रोसीड, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक परमिशन मागितलेली आहे एस एम एसची, तर त्या ठिकाणी अलाव या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आलेलं आहे अकाउंट ॲक्टिवेशन इन प्रोग्रेस. तर मित्रांनो या ठिकाणी पुढच्या साईडला तुम्हाला set P U P I PIN using Aadhaar number आणि ए टी एम कार्ड दोन ऑप्शन येतात. त्यातला आधार नंबर सिलेक्ट करायचा आणि खाली प्रोसीड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकतो तुमचं जे अकाउंट आहे ते आधार नंबरला लिंक करण्यात येत आहे. तर या ठिकाणी व्हेरीफाय आधार नंबर असा एक ऑप्शन आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पहिले जे तुमचे आधार नंबरचे सहा अंक आहेत ते टाकायचे आहेत. त्याच्यानंतर खाली प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
तर त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार नंबरवर त्या ठिकाणी एक ओ टी पी येईल. आधार नंबरवर म्हणजेच आधारचा ओ टी पी येईल, आधार लिहिलेला असेल ते एस एम एसला, तर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजेच ॲटोमॅटिक त्या ठिकाणी येऊन जाईल. तुम्हाला फक्त खालच्या साईडला बघा, खाली आकडे दिले, त्याच्या खाली नऊच्या खाली त्या ठिकाणी बरोबरचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला बँकेकडून अशा पद्धतीचा एस एम एस आलेला असेल तर त्यातला तो जो सहा अंकी नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघू शकता, सहा digit bank bank O T P. तर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्राचा किंवा तुमच्या बँकेचा जो काही ओ टी पी असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला. हा ॲटोमॅटिक येत नाही, तुम्हाला मेसेजवर चेक करून तुम्हाला टाकावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर खालच्या साईडला बघू शकता तुम्ही, बरोबरचं चिन्ह आहे नऊ नऊ अंकाच्या खाली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो पिन आहे तो सेट करायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला चार डिजिट पिन टाकायचा आहे, जो तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही ज्यावेळेस पण पेमेंट कराल यू पी आयवरून त्यावेळेस तुम्हाला हा पिन जो आहे तो गरजेचा आहे. तो हा पिन नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकून घ्या. तो चार डिजिट असू शकतो किंवा सहा डिजिट पण असतो. तुम्हाला चार डिजिट टाकल्या टाकायला सांगितलं असेल तर चार डि चार डिजिट टाका. तो नंबर तुमच्या लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेस तुम्हाला ज्यावेळेस पेमेंट करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला हा नंबर टाकावा लागेल. नंबर टाकून खालच्या साईडला बरोबरचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ते एक बरोबरचं क्लिक केल्यानंतर तुमचं जे आहे ते पिन सेट झालेलं आहे. तर तुमच्या पिन सेट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिसेट पिन म्हणून आलेला आहे. तर तर त्या ठिकाणी आता या पिनच्या पिनचा वापर करून तुमचा अकाउंटचा बॅलन्स कसा चेक करायचा ते तुम्हाला दाखवतो. तर Phonepay ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता चेक बँक बॅलन्स, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघू शकता पेमेंट मेथड. तर या ठिकाणी तुम्हाला जे वरची बँक आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बँकेच्या अकाउंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सहा अंकी किंवा चार अंकी जो काय असेल तो पिन या ठिकाणी द्यायचा आहे, जो आपण मागा सेट केलेला आहे. तो पिन सेट केल्यानंतर खाली बरोबर चिन्ह येईल, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला अकाउंटचा बॅलन्स त्या ठिकाणी दाखवेल. तर ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय महाराष्ट्र.